The news line, अचूक वेधक.
कराडच्या हौशी व धाडशी जलतरणपटूंनी घेतला पुराच्या पाण्यात पोहण्याचा आनंद. कराडला कोयना आणि कृष्णा या दोन नद्यांचा जगातील एकमेवाद्वितीय असा प्रीतिसंगम झाला आहे. दोन्हीही नद्या बारमाही वाहत असल्याने कराड आणि परिसरातील शेकडो आबालवृद्ध स्त्री पुरुष नदीमध्ये पोहण्याचा आनंदानुभव घेत असतात. काही जण तर बारा महिने नदीला स्नान करणे, पोहणे व सर्वोत्तम व्यायाम म्हणून देखील पोहण्यालाच प्राधान्य देत आहेत. दैनंदिन सराव, हौशी धाडशी जलतरणपटूंमुळे पोहणाऱ्यांच्या संख्येत कराड आणि परिसरात दरवर्षी वाढच होत असते. यांपैकी अनेकजण आपल्या पोहण्याची वाढवलेली क्षमता पुराच्या पाण्यामध्ये तपासून घेत असतात. पावसाळ्यात नदीची पाणी पातळी वाढावी याची आतुरतेने वाट पाहत कसलेले जलतरणपटू पुराचे पाणी वाढताच प्रीतिसंगमापासून कोयना नदीपात्रामध्ये अगदी दहा ते पंधरा किलोमीटर दूरवर नदीपात्रात उडी मारून कराडला प्रीतिसंगम किंवा कृष्णामाई घाटापर्यंत पोहत येतात. विविध क्षेत्रात कार्यरत व विविध सामाजिक सांस्कृतिक संस्थांचे पदाधिकारी आणि सदस्य असणाऱ्या सर्व वयोगटातील व्यक्तींनी जलतरणपटूंचा मोठा समूह तयार केला आहे. त्यापैकी काही जणांनी आज कोयना नदीवरील जुन्या पुलापासून ते प्रीतिसंगम अंतर पोहून पुराच्या पाण्याचा आनंद घेतला. कृष्णाघाट ते वीर मारुती मंदिर हे देखील अंतर ते वारंवार या पुराच्या काळामध्ये पोहण्याचा आनंद घेतात. कराडचे हे जलतरणपटू अनेक प्रसंगात बुडणाऱ्यांसाठी जीवरक्षक म्हणून देखील कामगिरी करताना पाहायला मिळालेले आहेत. विशेषतः कन्यागत पर्व काळामध्ये किंवा उन्हाळ्यात दूरवरून आलेल्या लोकांसाठी हेच जलतरणपटू मोठा आधार ठरत असतात. ज्याप्रमाणे काही धाडशी खेळांना महाराष्ट्रामध्ये उत्तेजन दिले जाते, अगदी त्याच धर्तीवर पुराच्या पाण्यात पोहणाऱ्यांना प्रोत्साहन देऊन अशा धाडशी व पट्टीच्या पोहणाऱ्यांचा प्रशासनाने महापूर संकटावेळी किंवा आणीबाणीच्या प्रसंगात वापर करण्याच्या दृष्टीने अशा जलतरणपटूंना प्रोत्साहन देण्याची गरज आहे.
अमोल रस्ता शिल्लक आहे का? हा, तुम्ही पळताल. नको जायला आता बस.
The news line, अचूक वेधक.